नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल. काल संध्याकाळी 7 वाजता जो व्हिडिओ आला त्यामध्ये मी म्हटलं होतं की पतीचे मृत्यू प्रमाणपत्र नाही, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र नाही, घटस्फोटाचे कागदपत्रे नाही आणि घटस्फोट पण झालेला नाही आणि पतीपासून वेगळ्या राहतात, अशा ज्या काही महिला आहेत, अशा ज्या बहिणी आहेत, अशा सर्व ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत, तर अशा सगळ्यांनी ekyc कशी करायची तुम्ही सांगा. तुमच्याकडे काही पर्याय आहे का? तुमच्याकडे जर काही पर्याय उपलब्ध असेल आणि तुम्ही जर ekyc केली असेल तर प्लीज मला पर्याय सांगा आणि मला कमेंट करा. सरकारने तुमच्यासाठी म्हणजे ज्या अशा बहिणी आहेत की ज्यांच्याकडे कागदपत्रच नाही आहेत आणि ज्या बहिणींचे घटस्फोट पण झालेले नाही आहेत, ज्या बहिणींकडे कोणतेच म्हणजे वडिलांचं पण मृत्यू प्रमाणपत्र नाही, म्हणजे मृत्यू दाखला नाही आहे, पतीचा पण मृत्यू दाखला नाही आहे आणि जर पती जर हयात आहे तर पतीपासून वेगळ्या राहत आहेत, घटस्फोट पण झालेला नाही आहे, अशा भरपूर अशा बहिणी आहेत की त्यांचे पती त्यांना घटस्फोट पण देत नाही आणि सांभाळत पण नाहीत. मग आता अशा बहिणींना तर खरं गरज आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभाची. मग अशा सगळ्या लाडक्या बहिणी ekyc कशी करणार? सरकारने अशा ज्या बहिणी आहेत, अशा ज्या महिला आहेत यांच्यासाठी सरकारने काहीतरी तर पर्याय ठेवायला पाहिजे होता ना, काहीतरी तर ऑप्शन ठेवायला पाहिजे होतं की तुम्ही ऑफलाईन ekyc करा, कोणीतरी तुम्ही एखादा अधिकारी नेमा, काहीतरी तुम्ही एखादं त्यांच्याकडे तुम्ही हे कार्य सुपूर्द करा, म्हणजे ते सर्वजण ऑफलाईन अर्ज करतील, स्वीकारतील किंवा सगळी माहिती घेऊन चौकशी करून त्यांच्या ज्या अशा बहिणी आहेत ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत त्यांना पण आधार होतो ना. तुम्ही कोणीतरी अधिकारी नेमा, त्यांना तुम्ही हे कार्य सांगा ते करायला आणि अशा बहिणींची ekyc तुम्ही स्वीकार करा, कारण की अशा ज्या बहिणी आहेत त्याच तर खरं लाडक्या बहिणी आहेत. तर बघा, मला काल एका ताईने कमेंट केली की तिथे नाही नाही पर्याय नाही म्हणून, तर इथे धडधडीत दिलेलं आहे बघा. इथे जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटमधलं मी तुम्हाला सांगत आहे की आमच्या कुटुंबात कोणीही सरकारी कर्मचारी, इथे सरकारने काय म्हटलं नाही इथे होय आणि नाही, आपण तिथे नाही म्हणायचं आहे. तुम्ही जर इथे आहे म्हटलं तर तुमचा लाभ बंद. आणि इथे हे जे दोन आहेत ऑप्शन दिलेले आहेत इथे सुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे इथे तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे दोन्ही चौकोनी बॉक्समध्ये. म्हणजे तुम्ही तुमची जी काही माहिती देत आहात ती तुमची सर्व माहिती ही तुम्ही खरी माहिती सांगत आहात असे सरकार म्हणत आहे. तर तुम्हाला इथे हो म्हणायचं म्हणजे बरोबरची खूण करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघा सरकार काय म्हणतंय की कागदपत्रे ज्या बहिणी देतील त्यांचीच आम्ही ekyc गृहीत धरू. काय म्हणते बघा इथे सरकार की पती वडील हयात नसल्याने किंवा घटस्फोटित असल्याचे संबंधित पुरावे लाभार्थ्यांनी दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत अंगणवाडी सेविकांकडे सादर न केल्यास संबंधित लाभार्थ्यांचे KYC प्रमाणित मानले जाणार नाही आणि eKYC अपूर्ण समजला जाईल. तर बघा, आता तुम्ही जर तुमचे कागदपत्र नाही दिले तर तुमची eKYC ही झालेली आहे असं सरकार मानणारच नाही. म्हणजेच काय, तर सरकारला काही जरी झालं तरी सरकारला कागदपत्र तुम्हाला हे द्यावे लागणार. पण ज्यांच्याकडे कागदपत्र नाही त्या काय करणार, याचं मला उत्तर सांगा. सरकारला विचारते मी हा जाब. तर लाडक्या बहिणी, तुम्हीसुद्धा आवाज उठवा, तुम्ही भरभरून कमेंट करा, आमच्याकडे कागदपत्रे नाही, आम्ही eKYC कशी करायची, तुम्ही अशी सगळ्यांनी मला कमेंट करा. लाडक्या बहिणी, अहो तुमचा हा प्रॉब्लेम आहे, मला सांगा, मी तुमच्यासाठी लढते आहे. रोज मी कुठे कुठे जाऊन खेटरा मारत आहे. आज मी तुम्हाला पुढचं अपडेट सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की आता बघा, कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं ना की ॲफिडेविट करा म्हणून, तर त्या एका बहिणीचं मी ॲफिडेविट करून आणलं आणि त्याच्यामध्ये काय तर हां, तहसीलदाराची सही शिक्का नाही मिळाला. दंडाधिकारी असतात ना, जे विशेष कार्यकारी दंडाधिकारी आहेत, त्यांचा सही शिक्का त्याच्यावर मिळालेला आहे ॲफिडेविटवर. आणि काय म्हटलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये की आता बघा, जसं ज्या ज्या बहिणींची जशी जशी कंडिशन असेल त्या पद्धतीने तुम्ही महाई सेवा केंद्रामध्ये जा, तिथे विशेष कार्यकारी दंडाधिकारी असतात, तिथे तुम्ही तुमचं प्रतिज्ञापत्र लिहून घ्या, ते ॲफिडेविट करून देतात आणि मग त्याच्यावर सही शिक्का देतात. विशेष कार्यकारी दंडाधिकारी हे स्वतः सही शिक्का देतात. तर तुम्ही त्यामध्ये आता जशी ज्या ताईची जशी कंडिशन असेल त्या ताईने तसं त्या पद्धतीने मॅटर लिहून घ्यायचं. आता काही ताई आता समजून घ्या, मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगते. समजा एखादी बहीण आहे, तिला तिचा नवरा सांभाळत नाही आहे, पैसे पण देत नाही आहे, मुलांचं पण करत नाही आहे आणि समजा ती लाडकी बहीण ती स्वतः तिचा खर्च भागवत असेल, नवऱ्यापासून वेगळी राहत असेल, मुलांचा पण सांभाळ करत असेल आणि समजा तिचा घटस्फोट पण झालेला नाही आहे आणि तिचा नवरा तिला घटस्फोट पण देत नसेल, तर काय करणार? तर असं हे सगळं तुमची जी काही कंडिशन आहे ना, तुमची जी काही आज पोझिशन आहे, तसं तुम्ही तसं लिहा प्रतिज्ञापत्रामध्ये, म्हणजे अर्जामध्ये तसं लिहा आणि तसं सांगा तिथे जाऊन महाई सेवा केंद्रामध्ये आणि त्या पद्धतीने तुम्ही ॲफिडेविट करून घ्या आणि मग नंतर विशेष कार्यकारी दंडाधिकारीची सही शिक्का त्यावर घ्या आणि मग ते तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन ते संपूर्ण कागदपत्र आणि शिफारसपत्र हे भरून द्या आणि सांगा अंगणवाडी सेविकांना की बा आमच्याकडे कोणतेही कागदपत्र नसल्यामुळे आम्ही असं असं हे ॲफिडेविट करून हे कागदपत्र देत आहे, तर तुम्ही कृपया करून स्वीकार करा आणि आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू द्या. एवढं सगळं तुम्हाला असं करायचं आहे. कारण की मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगत आहे. मी एका बहिणीचं, म्हणजे एक माझी मैत्रीण आहे, तिचं मी सर्व असंच करून दिलेलं आहे. आता मी आज ते सगळं आणलेलं आहे.
सही शिक्का करून मी ॲफिडेविटवर आणलेलं आहे आणि ते आता मी लाडकी बहीण म्हणजे अंगणवाडीमध्ये जाऊन ते देणार. अंगणवाडीमध्ये जाऊन ते दिल्यानंतर मला काय अनुभव येतो ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार. तर लाडक्या बहिणी, हे मी तुम्हाला सर्व माझा जिवंत अनुभव मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे. असं तुम्ही करू शकतात, मी असं म्हणत नाही की तुम्ही असंच करा. असा माझा अनुभव आहे, मी असं सांगत आहे तुम्हाला, असं मी करत आहे. एका बहिणीसाठी मी लढत आहे, तिचं सगळी अशी अशी परिस्थिती आहे त्यामुळे. तर लाडक्या बहिणी बघा, तुमचं जे काही आहे ना, तुमची जी काही परिस्थिती असेल ना, आता समजा एका ताईने मला कमेंट केली होती की त्या ताईला तिचे पती ने दुसरी बायको करून घेतली आणि पहिल्या बायकोला घटस्फोट पण दिला नाही. आता तुम्ही सांगा काय करणार ती ताई? ती ताईकडे कागदपत्र पण नाही, घटस्फोट पण नाही. त्या ताईला तर लाडकी बहीण योजनेच्या लाभाची जास्त आवश्यकता आहे. मग त्या ताईने कशी लढाई लढायची आणि तिने कसा तिला हा लाभ मिळणार हे मात्र तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही सांगा, जशी जशी तुमची परिस्थिती आहे, जसं तुमचं वेळ आहे तसं त्या पद्धतीने तुम्ही प्रतिज्ञापत्र लिहून घ्या, महाई सेवा केंद्रामधून तुम्ही करून घ्या, असं तुम्ही करू शकतात. हां, मी तुम्हाला कोणालाही आग्रह करून म्हणत नाही, कारण की परत मला उद्या आणखीन कमेंट येणार की तुम्हाला असं कोणी सांगितलं, हे असं बरोबर नाही आहे. तर अहो, तर मी हे काही मनाने तुम्हाला सांगत नाही आहे ना, मी हे स्वतः महाई सेवा केंद्रात गेली, तिथे मला तर मार्गदर्शन असं करण्यात आलं, त्या पद्धतीने मी केलं आणि तसं सगळं मी करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजचा माझा सगळा अनुभव सांगितलेला आहे, असं मी केलेलं आहे. तुम्हाला तुमची जशी परिस्थिती असेल तसं तुम्ही करू शकतात. मी कोणालाही आग्रह करत नाही, कारण काय होतं माहिती का, उद्या उठून जर काही चूक झाली तर तुम्ही सगळेजण माझ्याकडे बोट दाखवणार. म्हणून तुम्ही स्वतः तुम्ही जा महाई सेवा केंद्रामध्ये, तिथे चौकशी करा, तुमची जी काही कंडिशन आहे ते तुमचं तुम्ही तिथे सांगा सगळं, तुमची काय मजबुरी आहे ते सांगा, तुमची आज स्थिती कशी आहे ते सांगा. कोणाकोणाचं पती वारलेला असेल तर तिने तसं सांगायचं आणि तसं प्रतिज्ञापत्र लिहून घ्यायचं आणि तशी पद्धतीने पुढे जायचं आहे.